अधिक अधिकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार सोपविताना विचारात घ्यावयाच्या मार्गदर्शक सूचनाबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार देताना घ्या घ्यावयाच्या सूचना. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला आजच आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट्स आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत लेटेस्ट अपडेट दररोज घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार सोपविताना विचारात घ्यावयाच्या मार्गदर्शक सूचनाबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार अतिरिक्त कार्यभार कोणास देण्यात यावा या संदर्भात मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की मा नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार शासकीय कर्मचाऱ्याकडे त्यांच्या स्वतःच्या पदाव्यतिरिक्त दुसऱ्या प इतर पदांचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात येतो. असा हा दुसऱ्या रिक्त पदां असणाऱ्या पदाचा अतिरिक्त कार्यभार एकाच प्रशासकीय विभाग अंतर्गत प्रशासकीय सोय व निकष लक्षात घेऊन शक्यतो त्याच कार्यालयातील त्या संवर्गातील सर्वात सेवाज्येष्ठ, अनुभवी व कार्यक्षम अधिकारी कर्मचाऱ्याकडे सोपवण्यात यावा असे निर्देश आहेत. तसेच जेथे असे अधिकारी कर्मचारी उपलब्ध उपलब्ध नसतील तिथे संबंधित पदाला लगत असलेल्या निम्न संवर्गातील सर्वात ज्येष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार देण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहेत. तसेच काही बाबीमुळे सर्वात ज्येष्ठ अधिकारी कर्मचारी यांना डावलून नंतरच्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार द्यावयाचा असेल तर सर्वात ज्येष्ठ व्यक्ती अतिरिक्त कार्यभारासाठी का अपात्र आहे त्याची लेखी कारणे अभिटिप्पणी नमूद करण्याचे निर्देश आहेत. तसेच अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेल्या अधिकारी कर्मचारी त्याच्या मूळ पदाच्या कर्तव्य व जबाबदारीसह त्यांच्यावर अतिरिक्त कार्यभार सोपवलेल्या पदाची कर्तव्य व जबाबदाऱ्या पार पाडू शकेल याची संबंधितांना खातरजमा करण्याचे निर्देश आहेत. तसेच विभागीय चौकशी सुरू असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यास अतिरिक्त कार्यभार दिल्यामुळे त्याच्या स्वतःच्या विभागीय चौकशीवर प्रभाव पाडण्याची व विभागीय चौकशीमध्ये अडथळा आणण्याची शक्यता असल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार देण्यात येऊ नये असे निर्देश आहेत. तसेच अतिरिक्त कार्यभार दिलेल्या रिक्त पद तातडीने भरण्याची कार्यवाही संबंधित प्रशासकीय विभागाने करावीत असे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच याबाबत अतिरिक्त वेतन, विशेष वेतन देण्याबाबत वित्त विभागाकडे वेळोवेळी दिलेल्या शासन आदेशानुसार प्रशासकीय विभागांनी कार्यवाही करावी असे निर्देश आहेत. Akil Tamboli sir classes YouTube channel आपल्यासाठी ताज्या घडामोडी घेऊन दररोज आपल्यासमोर येईल. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब बेलावर क्लिक करा. अतिरिक्त कार्यभार देताना द्यावयाच्या सूचना पाच सप्टेंबर दोन हजार अठराचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय.
शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे. गीता राहुल यांच्या साक्षीने निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.